नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याच्या प्रगतीचे शिल्पकार खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याच्या यंदाचा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू आहे. कारखान्याचा गळीत हंगाम 27 ऑक्टोबर 2023 रोजी सुरू करण्यात आला. गळीत हंगामात ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रतिटन 3000 रुपये प्रमाणे ऊस दर जाहीर करण्यात आलाय. सहाव्या पंधरवड्याचे ऊस बिल 30.17 कोटी ऊस रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर जमा करण्यात आले. ही माहिती कारखान्याचे चेअरमन एम. पी. पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रसिद्धीपत्रकात पुढे म्हटलंय की 1 ते 15 जानेवारी या अल्पावधीत कालावधीत 1,00,570 मेट्रिक टन ऊस गाळप करण्यात आलाय. सहाव्या पंधरवड्याचे होणारे 30.17 कोटी हे बिल देखील बँक खात्यावर जमा केले. कारखान्यानं यंदाच्या गळीत हंगाम आतापर्यंत 5,47,372 मेट्रिक टन ऊसाचं गाळप केलं. 10.78% उतारानुसार 5,37,650 क्विंटल साखरेचं उत्पादन केले. यापुढील काळात देखील ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासदांनी अधिकाधिक ऊस पाठवून सहकार्य करावं. पुढील काळातही शेतकऱ्यांची ऊस बिल नियमितपणे अदा केली जाणार असल्याचं म्हटलं आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.